स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच मी माझं काम आणि मॉनल ब्लॉग्समध्ये. आणि झाले असं की रात्रीच भाजी घेऊन आले होते, पण काय मी निवडून ठेवली नव्हती आणि उशीर पण भरपूर झाला होता. तर मग सकाळी उठल्या उठल्या सगळं कामं आवरून मग म्हटलं आता भाजी चला आता मार्गी लावायला पाहिजे त्याला पण, कारण मी भाजी आणली की पहिल्यांदा आहे ना धुवून वगैरे स्वच्छ घेते, त्यामुळे मी मस्त धुवून घेतलेली. आणि याच्यात मग मी वांगी घेऊन आले होते, पण त्याच्यात चार वांगी तर खराबच निघली. आता बोललं तर परत म्हणते की तुझं तू घेऊन ये, त्यामुळे मी काही जास्त काही बोलले नाही. तर जेवढी या भाजी आणलेली होती तेवढी मस्त स्वच्छ धुवून घेतली. आणि आणि मी भाजी आणली ना मार्केटमधून, मी पहिल्यांदा धुवून घेते, कारण आता ती सवय लागली लॉकडाऊनपासून की पहिल्यांदा नाही का लॉकडाऊनमध्ये कोणती भाजी आणली की आपण पहिल्यांदा धुवून घ्यायचो, कारण घ्यायला सांगायचे, त्यामुळं मला तेव्हापासून सवय झाली आहे, ते आज अजून आहेच आणि ती चांगली सवय मला वाटते. त्यामुळं मी स्वच्छ भाजी धुवून घेतली आणि मग धुवून घेतल्यावरच मी ती वापरते. आणि मग काय आता जो स्वच्छ भाजी धुवून घेतलेली आहे, तर आता मला आणि आता मेन काम माझं चालू होणार आहे ते म्हणजे कोथिंबीर निवडायचं. मला भाजी निवडायला भरपूर कंटाळा येतो, मला तर झोपच येते, पण आता करायचं आहे म्हटल्यावरती तर करावंच लागणार आहे. आता कोथिंबीर वडी खायची म्हटल्यावरती, त्यामुळे आता मला कोथिंबीर स्वच्छ निव स्वच्छ धुवून तर नाही, नंतर घेणार आहे मी, आधी निवडून घेणार. आणि मग म्हटलं की आता कोथिंबीर वडी करायची तर निवांत करूयात संध्याकाळी, कारण आता क्लासवरून, कारण आता जर केली तर मला टाईम होईल क- क्लासला जायला, त्यामुळं म्हटलं की जरा आता निवडून ठेवते आणि मग नंतर न करते, कारण ते कोथिंबीर निवडायलाच मला आहे ना दोन तास लागणार आहे. त्यामुळे म्हटलं की जरा निवांत काम येते आपलं, आता निवांत करते मी. आता काय आता चालू झालं आहे माझं, दोन तास तर माझे असेच जाणार आहेत कोथिंबीरला, कारण मावसो माऊ असली की नाही अख्ख्या घरामध्ये कोथिंबीर करते ती, कारण तिला खेळायला लागतं. आणि तसे घरात बसून खूपच बोर व्हायचं आणि व्हिडिओ शूट पण रोज रोज काय करणार, त्यामुळं ते पण जरा टेन्शन यायचंच. पण आता क्लास चालू झाल्यापासून जरा बिझी रुटीन झालेले आहे आणि थोडंफार थोडं शिकायला पण भेटतं, कारण वेगवेगळं वेगवेगळे डिझाईन्स वगैरे, कारण jwelari मेक jwelari कोणाला आवडत नाही, कोणत्या लेडीजला आवडणार नाही jwelari हे घालायला, प्रत्येक आणि लहान मुलींनासुद्धा jwelari आवडते घालायला. त्यामुळं म्हटलं की चला आपण पण जाऊ, आणि जास्त पण फी वगैरे काय नाही आहे आणि म्हणजे सगळ्यांना परवडेल असेच आहे, त्यामुळं म्हटलं की चला आपण पण जाऊ. हाय माव, हाय ग,
बाय.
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 आम्ही आलोय वरती थोड्या वेळासाठी, घरातले बोर झाले, सगळी कामं आवरलेत. हा बेबीकड नंतर जायचं.
हिला सारखं फिरायला लागतं, घरात अजिबात नको म्हणते बसायला. आणि याचं वातावरण तुम्हाला दाखवते. एक वाजलेत पण असं वाटतच नाही की एक वाजलेत म्हणून. पावसाचं वातावरण झालंय सगळं, आभाळ आलेले. काय पडलं? पैसे पडलेस? कस काय गेले आता ते? दहा रुपयाचा लॉस झालेला आहे आता. तू दहा रुपये दहा रुपये कस काय पाडलेस तू? तुला घेऊ वरती कोणी घेऊन यायला सांगितलं होतं, आता नको जाऊ. दहा रुपयाचा लॉस झालेला आहे. मावने मला दहाचा लॉस केलाय. माझ्या डोळे असं रडल्यासारखा चेहरा झालाय माझा. सांगते काय काय झाले, हम्म काय झालेलं काल, स्टूल होता ना तो त्या बाळाकडून माझ्या पायावरच पडलेला. तर ते जास्त एवढं दुखत होतं का नाही, त्या तीन पायांच्या तीन बोटांवर पडलेला. हालत माझी खराब झालती काल. आणि पायातून रक्त पण येत होतं, पाय पण लय सुजला होता. काय हा पी पाऊस यायला लागला. आता आवरायचंय, क्लासला पण जायचंय. माझी मेहंदी छान रंगली, काळी झाली पूर्ण मेहंदी, मस्त दिसते. माव बघ काय करते. ए ए ए असं पितात पाणी? हे कोणी शिकवलं पाणी प्यायला तुला? हा असं प्यायचं नाही. बारीक बारीक पाऊस यायला लागला. हा हो, ओरडायचं नाही मोठ्याने, ते बाबा मारतात. हम्म ते बाबा मारतात. चला आता थोड्याच वेळात आता आवरायचंय, अर्ध्या तास म्हणजे दहा पंधरा मिनिटांनी, कारण आज क्लासला लवकरच जायचंय.
दादा
आज आम्हाला काय माहिती आता काय शिकवतात. ए थांब जरा, ओरडू नको.
दादा.
हो, आज काय माहिती क्लासमध्ये काय शिकवतात मला, मला म्हणजे सगळ्यांना. तर काल ती बांगडी शिकवलेली आणि बांगड्या मला काही जास्त आवडत नाही बाबा. माझ्या हातामध्ये पण नसतात फारशा, एक एकच कड असते आणि याच्यामध्ये मी ह्या हातामध्ये मी घड्या घालते, त्यामुळं बांगड्या नसती. आणि काल तर मोत्यांच्या बांगड्या आत्ता कोणी जास्त घालत नाही, त्यामुळं मी काय एवढा इंटरेस्ट दिला नाही तर मोत्यांच्या बांगड्यात, आणि त्याला बराचसा टाईम लागतो. आणि आज बघूयात काय. आणि कालचं ते चकोर शिकवलेलं होतं ते तुम्हाला मी काल दाखवलंच.
आता फक्त त्याला पाठीमागं तो गोंडा लावायचा की मग पूर्ण कंप्लीट फायनल लुक तर तुम्हाला तुमच्याशी शेअर करेलच मी. ते चकोर मी कसं बनवला आहे ते आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मी फर्स्ट टाईम बनवलेला आहे तो, त्यामुळं मला काय माहिती नाही कसं होतंय काय नाही ते. पण बऱ्याचशा लेडीजचं की नाही सगळ्यांचं लवकर झालं आणि सगळे लवकर शिकलेले बरं का, पण सगळ्यांचं एकदम मस्त झालं, एकदम परफेक्ट झालेलं. पण काल त्या मॅडमनी की नाही दोनच बांगड्या शिकवल्या आणि एवढं फारसं काय नव्हतं, पण काय माहिती आज काय शिकवतात काय नाही ते. जे काय असणार आहे ते तुमच्याशी शेअर करणारच आहे मी. चला थांबायचं वरती, घरी नाही जायचं? ठीक आहे बस मग. असा आहे आमच्या टेरेसचा लुक. मी वरती गोधडे वाळत घातली, ती घ्यायला आली. हा बस बस खेळ. माऊ पण घरात बोर होती त्यामुळे तिला पण जरा थोडा वेळ आणले वरती बसायला. घरात बसली ना मग सारखा टी व्ही फोन फोन तर मी जास्त काही तिला देत नाही. कसला आभाळ आले. वा हा ठीक आहे ठीक आहे. हा परत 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 परत. हा किती खुश होती या. बरं ठीक आहे ठीक आहे परत. हा आता बाळ उशीर होतोय आपल्या क्लासला जायचंय. बर थांब. वन टू नाही नाही परत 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 परत. One two three. चला. हो हो थांब, आता आहे ना जायचंय आपल्याला. हो बेबीकडे जायचंय आता. आधी क्लासला जाऊ आपण आणि मग बेबीकडे. बेबी येणार आहे ना तिथं? करते मी सगळं आणि आता जायचं तर आहेच. सगळं आवरून आता क्लासला जाताना मी बोलते तुमच्यासोबत आणि सगळं आवरते. बघ माऊ हळूहळू बघा माऊ <laughs> सवय माझं तिला असं वाटतं माझं लक्ष नाहीये तिच्याकड, बारीक लक्ष असतं माझं तिच्याकडं. हळू तर नको म्हटलंय तिला, पण तरी सुद्धा ती तिला तिकडे जायचंय.
हाय, मी चालले आता. काय म्हटले? हां हां नाही, यूट्यूबला टाकलेलं आहे मी, सकाळीच अपलोड केलं. चला, मी चालले क्लासला. आज जरा लवकरच चाललोय आम्ही. हाय हाय. मला हाय तेवढा तेवढाच जास्त बोलते, नाही तर जास्त काय व्हिडिओ चालू केला का नाही बोलत नाही अजिबात. अगं गाडी येते, थांब. आज बघू काय शिकवणार आहे, है का नाही? काय नाही बोल ना मग तू, हॅलो कर की. हाय हाय, फक्त एवढंच हाय. आलोय आता क्लासच्या जवळ आणि वातावरण तसंच आहे, जास्त ऊन पण नाही आणि जास्त पाऊस पण नाही, त्यामुळे छत्रीचं काय जास्त घेतलेलं नाही आम्ही. चला जातो, भेटूयात क्लासमध्ये. मला क्लासमध्ये जास्त व्हिडिओ शूट करता येत नाही, कारण मी करत नाही, कारण असं की प्रत्येकाची प्रायव्हसी असते, कोणाला राग येतो, कान कोणाला आवडतो, कोणाला राग येतो, त्यामुळे मी जास्त कोणा व्हिडिओ शूट करत नाही. आणि आजसुद्धा बांगडी चालू होती, त्यामुळं ठीक आहे. आणि थोडं आणि नंतर बांगडीचं क्लिअर झाल्यावरती मंगळसूत्र पण डिझाईन शिकवलेले आम्हाला, पण ते काही मी व्हिडिओ रेकॉर्ड केलं नाही. आता म्हटलं की जरा नंतर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. आणि हे हे सगळं करून आम्ही पोरांना पण सांभाळत होतो. म्हणजे बघा, एका दगडात दोन पक्षी, हो बरोबर, मग काय एका दगडात दोन पक्षी असं चालू होतं आमचं, कारण त्यांना बघूनच करावं लागतंय सगळं. आणि मॅडम पण खूप छान शिकवत होत्या, कारण सगळं आणि एकदा सांगितलं का नाही प्रत्येक सगळ्या लेडीजला लगेच कळायचं, त्यामुळे जास्त काय टेन्शन कोणाला होत नव्हतं. आणि क्लासवरून आल्यावरती मी थोडा वेळ बसले, मावला झोपवलं आणि लगेचच माझी कामाला सुरुवात केली मी कोथिंबीर वडी बनवायला, कारण त्याला बराचसा टाईम लागतो. त्यामुळं मी म्हटलं की लगेच आपण टाय सुरुवात करू. आणि मला मंगळसूत्र डिझाईन ते घरीच आम्हाला बनवायला सांगितलं होतं आणि टाईम पण संपलेला होता, जास्त टाईम लागलेला तिथंच तिथं चार वाजले, त्यामुळं आम्हाला आहे ना घरी सामान दिलं होतं. त्यामुळं म्हटलं की आता घरीच आपण बनवू. मग म्हटलं आधी स्वयंपाक करूयात, कारण याला जास्त स्वयंपाकाला जास्त टाईम लागतो. त्यामुळं म्हटलं की आधी जरा झालं ना ते की मग निवांत jwelari सेट करता येईल व्यवस्थित. आणि ज्वेलरीचं म्हणजे खूप पेशन्सचं काम असतं म्हटलं ना की, कारण तो दोऱ्याचा गुंताच एवढा होतो की त्याला जास्त टाईम लागतो, कधी ह्या दोऱ्यातून त्या दोऱ्यामध्ये असं दोरा जातो. त्यामुळं म्हटलं की जरा सगळं झाल्यावरती आपण सेट करूया. तर आता मी आले आहे क्लासवरून आणि लगेचच स्वयंपाकाला लागलेली आहे, कारण टाईम पण बराच झाला आहे, पाऊस पण येतोय बघा तुम्हाला दाखवते.
पावसाचं पण वातावरण झालंय बऱ्यापैकी आणि म्हटलं लाईट पण कधी पण जाईल म्हणून मी लगेचच सुरुवात केली आहे कोथिंबीर वडी, कारण सकाळी मी कोथिंबीर निवडून ठेवली होती. मग म्हटलं जरा आज कोथिंबीरची वडी करूयात. तिकडं गॅस चालू आहे, सगळं स्वयंपाक आवरते, इकडं सगळा पसारा पडलेला आहे. आणि आज फारसं असं क्लासमध्ये शिकवण्यासारखं नव्हतं, म्हणजे होतं पण ते जे बांगड्या शिकवलेल्या हातामध्ये, पण मला त्या बांगड्या आवडत नाहीत, ते मोत्यांच्या बांगड्या, त्यामुळे मी जास्त वेळ थांबले नाही क्लासमध्ये. चारला सुटतो, मी साडेतीनलाच आले घरी, कारण ते बांगड्यांमध्ये मला काय अजिबात इंटरेस्ट नव्हता, त्यामुळे मी घरी आले. आणि आता माझं चालू आहे स्वयंपाकाची तयारी आणि मी ड्रेस पण चेंज केलेला नाही आहे अजून, तसंच आहे. आता पटपट स्वयंपाक आवरते आणि बोलते तुमच्यासोबत आणि माझ्या कोथिंबीरच्या वड्या कशा झाल्या हे तुझ तुमच्याशी सुद्धा शेअर करते. काय ग, काय खायचंय तुला? आणि आता माझी वडी तयार झाली आहे. माव गरमागरम वडी खाते, तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि हा व्हिडिओ मला क तुम्हाला कसं वाटतोय मला या कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्ही वड्या खातोय गरमागरम. मावला तर एक नंबर आवडला, तुम्ही पाहू शकता. चला तर मग बाय बाय, भेटूयात.